पुन्हा एकदा सर्वांचं C S N I T N C या आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. लास्ट व्हिडिओमध्ये म्हणजेच पार्ट वनमध्ये आपण या रेल्वेच्या R R B Group D दोन हजार पंचवीसच्या पार्ट वनमध्ये आपण बेसिक माहिती बघितली, ज्याच्यामध्ये महत्त्वाच्या तारखा आणि वेळ, त्याचबरोबर पद आणि पगार किती असणार आहे, त्याच त्याच्यानंतर एक्झामिनेशन प्रोसेस कशी असणार आहे हे बघितलेलं आहे. ज्यांनी कोणी आपला पहिला पार्ट वनचा व्हिडिओ बघितलेला नाही आहे या ॲडव्हर्टाइजमेंटचा, त्यांनी तो एकदा व्हिडिओ बघायचा आहे, त्यानंतरच हा पार्ट टू व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा, पुढे आता आपण या ॲडव्हर्टाइज ॲडव्हर्टाइजमेंट संबंधीची काही माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. साधारण लास्ट व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी कव्हर केल्या होत्या. त्यानंतर पुढे आता आपल्याला बघायचं आहे की डिटेल्ड सी ई एन म्हणजे त्याच्यामध्ये जनरल इन्स्ट्रक्शन्स काय काय आहेत, महत्त्वाच्या काही सूचना आहेत, त्याच्यामध्ये वन पॉईंट वनपासून तर वन पॉईंट एटीन म्हणजे एक पॉईंट अठरापर्यंत त्यांच्या जनरल इन्स्ट्रक्शन्स आहेत, ज्याच्यामधलं मला दोन महत्त्वाच्या सांगाव्याशा वाटत आहेत की बघा, हे इथे मी तुम्हाला समोर दाखवतोय. Before applying for the Before applying for the post against this notification, candidates should satisfy themselves that they fulfill all the eligibility norms including age, educational qualifications and medical standards. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आपण या एक्झाममध्ये फॉर्म भरण्या अगोदर सगळं तपासून बघायचं आहे. साधारण चौदा प्रकारच्या पोस्ट आहेत, चौदा प्रकारच्या पोस्टमध्ये त्यांना काय काय एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार आहे, वय किती इलिजिबल, किती वय तुमचं त्याच्यामध्ये म्हणजे इलिजिबल असणार आहे, त्यानंतर तुम्ही मेडिकली फिट आहात का हे पण त्याच्यामध्ये तपासून बघायचं आहे. नेक्स्ट काय आहे, candidates should ensure that they have requisite qualification from recognized board or institute as on the closing date for submission on online application, that is twenty two zero two twenty five. Those awaiting results of the final examination for the prescribed qualification are not eligible and hence should not apply. म्हणजेच जी काही आता ही ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख जी आहे बावीस दोन दोन हजार पंचवीस, या तारखेच्या अगोदरपर्यंतच तुमच्याकडे तुमचं जे काही शिक्षण पूर्ण झालेलं सर्टिफिकेट आहे ते असणं गरजेचं आहे. जे फायनल इयरला आहे, ज्यांचा रिझल्ट आणखी डिस्प्ले होण्याचा बाकी आहे, एक्झामचा रिझल्ट येणे बाकी आहे, अशांनी या ॲडमध्ये कुठल्याही प्रकारचं आपण ॲप्लिकेशन भरायचं नाही आहे, हे स्पष्टपणे त्यांनी या वाक्यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट होता एक पॉईंट सोळा, जो मला महत्त्वाचा वाटला. ठीक आहे, याच्यामध्ये ह्याच्यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे आपण बघूयात. Candidates should enter their name, father's name and date of birth as recorded in the S S L C or matriculation certificate only. म्हणजे तुमचं जे काही दहावीची मार्कशीट बोर्ड सर्टिफिकेट आहे त्यावर ज्या प्रकारे नाव दिलेलं आहे तुमचं, जसं की आता तुमचं नाव, वडिलाचं नाव आणि डेट ऑफ बर्थ जे काही असणार आहे ॲज पर तुमच्या दहावीच्या मार्कशीटनुसारच पाहिजे. त्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्याही प्रकारचं जर का त्याच्यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये नाव दिलं आणि दहावीच्या तुमच्या मार्कशीटवरती ते मॅच जर नाही झालं तर पुढे डी व्हीमध्ये म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. नेक्स्ट काय आहे, However candidates with I T I or N A C qualification alone can enter these details as per the I T I or N A C certificate. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं I T I झालेलं आहे त्यांना तेवढी सूट मिळणार आहे की त्यांच्या I T आयच्या सर्टिफिकेटवरती जसं नाव आहे ते त्या I T आयच्या सर्टिफिकेटप्रमाणे नाव टाकू शकतात. पण जे कोणी फक्त दहावी झालेले आहेत त्यांनी आपल्या दहावीच्या मार्कशीटप्रमाणेच नाव टाकायचं आहे. हे दोन महत्त्वाचे मला पॉईंट्स यामध्ये वाटले आणि मी ते तुम्हाला एक्सप्लेन केले. नेक्स्ट आता आपण पुढचं बघूयात. पुढे आता पॉईंट नंबर एक पॉईंट सोळा जो होता की तुमची फ्री ट्रेन ट्रॅव्हल फॅसिलिटी. आता ह्या एक्झाममध्ये बऱ्याच जणांना सेंटर शक्यता आहे की लांब लांबचे सेंटर येण्याची शक्यता असणार आहे. साधारण दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटरचा डिस्टन्स असू शकतं. उदाहरणार्थ जे छत्रपती संभाजीनगरमध्ये असतील त्यांना नांदेड येऊ शकतं, हैदराबाद येऊ शकतं, मुंबई येऊ शकतं किंवा नागपूर येऊ शकतं. जे नागपूरचे आहेत त्यांना कदाचित तिकडे छत्तीसगडच्या राज्यामधलं एखादं सेंटर येऊ शकतं, नांदेडमधल्यांना हैदराबाद येऊ शकतं, मुंबईमधल्यांना कदाचित गुजरातमधलं एखादं सेंटर येऊ शकतं. तर अशा विद्यार्थ्यांसाठी रेल्वे विभागाने फ्री ट्रेन ट्रॅव्हल फॅसिलिटी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये काय असणार आहे, Free sleeper class railway pass is admissible to S C or S T candidates only. म्हणजे बघा, जे कोणी एस सी एस सी आणि एस टी कॅन्डिडेट्स असणार आहेत अशासाठीच ही सुविधा असणार आहे. आणि त्यांनी बघा पुढे त्यांचं म्हणणं आहे, S C or S T candidates to wish to avail free travel authority will have to include S in the relevant column in the online application and upload valid caste certificate. ज्या एस सी किंवा एस टीच्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना हा लाभ घ्यायचा आहे त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना तसं मेन्शन करायचं आहे. तसं एक कॉलम येतो ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना, ते तुम्हाला आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे आपण ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा आहे त्यामध्ये एक्सप्लेन करणार आहोतच, तर त्यामध्ये हे बघायला मिळेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एस करावं लागणार आहे. आणि for such candidates for free sleeper class railway pass will be part of e call letter. E call लेटरचाच तुमचा भाग जो आहे तिला आपण तुमची एक ती पास म्हणणार आहोत. ज्या वेळेला तुम्हाला एक्झाम द्यायला जायचं आहे त्यावेळेला त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही आहे. ज्या दिवशी तुमची एक्झाम असेल त्या दिवशी तुमचं हे रेल्वे जे काही बोर्ड सर्टिफिकेट किंवा हॉल तिकीट असणार आहे त्यालाच आपण या रेल्वेचा पास म्हणणार आहोत किंवा तिकीट म्हणणार आहोत. त्यानंतर काय आहे, C B T or P E T or D V as applicable as per the details furnished and the upload in the online application. जे काही तुमचं आता हे सर्टिफिकेट येणार आहे किंवा जी काही पास असणार आहे ते हॉल तिकीट जेव्हा जनरेट होईल त्याच्यावरच इनबिल्ट असणार आहे. It is the responsibility of the candidates availing free travel authority to give the correct name of the railway station in online application. तर बघा, तुमचं जे काही आता जवळचं रेल्वे स्टेशन आहे, सपोज एखादा विद्यार्थी आता संभाजीनगरचा असेल किंवा पुण्याचा असेल तर तुम्हाला जवळचं रेल्वे स्टेशन कोणतं आहे ते मेन्शन करावं लागणार आहे जिथून तुम्ही प्रवास सुरू करणार आहात. ठीक आहे, सपोज आता तुम्ही प्रॉपर संभाजीनगरला राहत आहे तर संभाजीनगर टाकू शकता, पुण्याला राहत आहे पुण्याचं टाकू शकता, मुंबईला राहत आहे तर सी एस एम टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस तुम्ही तुमचं जवळचं रेल्वे स्टेशन टाकू शकता, जेणेकरून त्या रेल्वे स्टेशनपासून तर तुम्हाला ते जिथे सेंटर असेल तिथे जाण्यासाठी train available, direct train available राहील, म्हणजे कनेक्ट कनेक्टिंग ट्रेनचं तुम्हाला गरज भासणार नाही. यामुळे त्याचा त्यांचं तसं म्हणणं आहे की तुम्ही करेक्ट नेम जे काही तुमचं ट्रेन नेम रेल्वे स्टेशन आहे जवळचं त्याचं करेक्ट नाव टाकायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट काय आहे, आता एखाद्या वेळेला काय होऊ शकतं की तुमचं सर्टिफिकेट किंवा तुम्ही S C or S T नक्की आहात का या रिझर्वेशनचं क्रॉस चेक करण्यासाठी क्लर्क तुम्हाला चेकिंग करू शकतात की ते तुमचं एस सी ऑर एस टीचं सर्टिफिकेट आहे की नाही. ठीक आहे, त्यामुळं ती दक्षता घ्यायची आहे. आणि एनी अटेम्प्ट टू मिसयूज म्हणजे तुमच्या जर ट्रॅव्हलिंगच्या दरम्यान काही तुम्ही चुकीचं काही कार काही जर काम करणार असाल तर त्यावेळेला तुमचं तिकीट रद्द करण्याचे अधिकार त्या टी टीला असतील, क्लर्कला असतील, हे या याच्यातून सांगायचं आहे. ओव्हरऑल या एवढ्यामधून पॉईंटमधून मला एकच सांगायचं आहे की जे एस सी एस टी प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांना फ्री ट्रेन पास अवेलेबल आहे. नेक्स्ट काय आहे, वॅकन्सीज. हा टू पॉईंट झिरोचा सगळ्यात मेन पॉईंट मेन विषय. The post parameters, qualification, medical standards and suitability of the post for P W D etcetera of various posts are included in the C E N at annexure A. Annexure एमध्ये या सर्व गोष्टींचे डिटेल्स दिलेली आहे. याच्यामध्ये मेडिकल स्टँडर्ड्स काय असतील, त्याचं शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट सेकंड पॉईंट आहे the railway and the post wise vacancies for all notified post including reservation of vacancies for S C, S T, O B C, non creamy layer, E W S, ex serviceman, C C A A and P W D B D are annexure B. Annexure एमध्ये तुम्हाला ह्या चार पाच गोष्टी बघायला मिळतील. काय तर qualification, medical standard, suitability for the P W D B D आणि जे काही S C, S T, O B सीच्या म्हणजेच कास्ट वाईज, कॅटेगरी वाईज जे काही पूर्ण त्याचं डिटेल्स आहेत ते ॲनेक्शर बीमध्ये बघायला मिळेल. आता हे ॲनेक्शर ए आणि ॲनेक्शर बी काय आहे तर या पी डी एफच्या शेवटी हे सगळं एक पेजवर त्यांनी अटॅच केलेलं आहे, त्यालाच ॲनेक्शर ए आणि ॲनेक्शर बी असं म्हटलेलं आहे. जे काही फाईल्स त्यांनी अटॅच केलेले आहेत त्यांनाच ॲनेक्शर ए किंवा ॲनेक्शर बी म्हटलं आहे. Candidates may be Please note that the vacancies may increase or decrease as per the requirement of railway administration. Please refer para one point eleven of general instructions. तर बघा, बऱ्याचदा असं झालेलं आहे की रेल्वे म्हणजे काही डिपार्टमेंट आहेत यांना गरज भासली त्यानुसार ते या जागा ज्या आहेत बत्तीस हजार चारशे अडतीस ज्याच्यामध्ये जागा वाढवूही शकतात किंवा कमीही करू शकतात. पण आजपर्यंत कधी कमी झालेल्या नाही आहेत, त्या वाढलेल्याच आहेत. ए एल पीचाही मागचा आपला अनुभव होता की पहिले जागा काहीतरी साधारण तीनशे चारशे होत्या, त्यानंतर त्या वाढवून जवळपास बाराशे ते आठशे ते बाराशे झालेल्या होत्या. त्यानंतर एन टी पी सीचाही तसाच सेम अनुभव होता, ज्या काही लास्ट इयरच्या किंवा लास्ट टाईमच्या ॲडव्हर्टाइजमेंट आल्या होत्या त्याच्यामध्ये आपण बघितलं की त्यानंतर पुढे मेन्सला किंवा काही साधारण दोन तीन महिन्यानंतर वाढतात, हे त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं आहे. आता ह्या Medical Standards, आता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे Medical Standards म्हणजे काय, ए टू ए थ्री हे त्या त्या पोस्टचे किंवा त्या त्या स संवर्गातले मेडिकलचे एक स्टँडर्ड्स आहेत, जे ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ए टू हे स्टँडर्ड असं आहे की ज्याच्यामध्ये काय physically fit in all aspect, आणि त्यानंतर मग physically fit in all all aspect म्हटल्यानंतर मग काय काय त्याच्यामध्ये डिस्टन्स विजन किती असायला पाहिजे, नियर विजन किती असायला पाहिजे, must pass the test of colour vision, bi binocular binocular vision, night vision, नंतर मेझोपिक विजन, हे ए टूचं एक स्टँडर्ड आहे. ए थ्रीचं स्टँडर्ड्स काय, physically fit in all aspects, की ह्या याच्यामध्ये काय काय त्यांना अपेक्षित आहे हे सगळं डिस्टन्स विजन म्हणजे लांबचं दिसणं, जवळचं दिसणं, त्यानंतर ते रंग ओळखण्याची कॅपॅसिटी, त्यानंतर दोन्ही वेगळ्या वेगळ्या डोळ्यांनी बघण्याची कॅपॅसिटी, रात्री बघण्याची कॅपॅसिटी किंवा रात्री बघण्याचा तुमचा डोळ्याचा फिटनेसपणा, तो सगळं त्यामध्ये चेक होणार आहे. बी वनमध्ये काय काय असणार आहे, हे स्टँडर्ड्स वेगवेगळे त्या मेडिकली त्यांनी डिफाईन केलेले आहेत, जे तुम्हाला डिटेल्समध्ये नंतर वाचायचे आहेत. मी पूर्ण एक्सप्लेन करणार नाही आहे, कारण हा जर आपण प्रत्येक पॉईंट एक्सप्लेन करायचं ठरवलं तर व्हिडिओ पुन्हा एक दीड तासाचा होईल, पुन्हा तुम्हाला झोप येईल. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आता Age limit, नेक्स्ट पॉईंट तुम्हाला महत्त्वाचा वाटतो तो पाच पॉईंट पाच नंबरचा. ठीक आहे. त्याच्यामध्ये लेवल वन या पोस्टसाठी तुमची age limit prescribed age in normal course ती अठरा ते तेहतीस आहे. ठीक आहे. आणि age as applicable to this C E N म्हणजे जनरली अठरा ते तेहतीस वर्ष वय असतं, पण आपण ह्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी अठरा ते छत्तीस वर्ष त्यांनी Age limit दिलेली आहे. कोणासाठी? तर जनरल कॅटेगरीसाठी. नंतर काय म्हणतात, to provide relief to many candidates who may have exceeded the age limit and missed the opportunity to participate in railway recruitment due to COVID nineteen pandemic. म्हणजे कोविड नाईन्टीन ज्यामुळे आला होता त्याच्यानंतर कुठली ॲड ॲडव्हर्टाइजमेंट आली नाही रेल्वेची, त्यावेळेला ज्यांची संधी हुकली त्यांच्यासाठी हा एक गोल्डन चान्स आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळेच अठरा ते तेहतीसच्या ऐवजी अठरा ते छत्तीस त्यांनी Age limit केलेलं आहे. ठीक आहे. आणि एज रिलॅक्सेशन हा एक सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा पॉईंट आहे की ज्याच्यामध्ये बघा ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी तीन वर्षाचे एज रिलॅक्सेशन आहे, म्हणजे अठरा ते छत्तीसच्या ऐवजी प्लस तीन, म्हणजे जे कोणी आता हे असतील ओबीसीचे विद्यार्थी असतील अशांना काय करणार आहेत की छत्तीसच्या ऐवजी त्यांना एकोणचाळीस, म्हणजेच काय एकोणचाळीस हे राहणार आहे त्यांना हायेस्ट Age limit. त्यानंतर नेक्स्ट काय आहे, एस सी एस टीसाठी प्लस पाच वर्ष, म्हणजे छत्तीस छत्तीस अधिक पाच वर्ष म्हणजेच एक्केचाळीस त्यांची Age limit असणार आहे एस सी एस टीसाठी. ठीक आहे. नेक्स्ट काय आहे, एक्स सर्व्हिसमन. एक्स सर्व्हिसमनची त्यासाठी वेगवेगळी Age limit दिलेली आहे. त्याच्यामध्ये ई ड एक्स सर्व्हिसमनमध्ये पण अनरिझर्वड किंवा ई डब्ल्यू एसच्या कॅटेगरीतल्यांसाठी तीन वर्ष, O B C O B C N C एलसाठी सहा वर्ष आणि एस सी एस टीच्या आठ वर्ष, असे वेगवेगळ्या प्रकारच्या लोक कॅटेगरीतल्या लोकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. तुम्ही डिटेल नंतर बघून वाचून घ्यायचं आहे. ठीक आहे. मी फक्त ओव्हरऑल एक धावता आराखडा घेतोय की जेणेकरून तुम्हाला ही ॲडव्हर्टाइजमेंट कळायला पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट आपला काय आहे की सहा पॉईंट झिरो Educational Qualification, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट्स आहे. बघा याच्यामध्ये काय आहे की Educational Qualification म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. ठीक आहे. जसं की त्यांनी सांगितलं आहे की प्रत्येक पोस्ट वाईज तर तुम्हाला हे बघायला मिळणारच आहे की प्रत्येक पोस्टमध्ये कोणती Educational Qualification लागते काय नाही, तर सर्व त्यांनी ॲनेक्शर एमध्ये तर दिलेलं आहेच, पण एक धावता एक शॉर्टमध्ये त्यांनी इथे काय दिलेलं आहे, candidates must already have the educational or technical qualification prescribed in the C E N from recognized institute or university as on the last date of बावीस दोन दोन हजार पंचवीस. टेक्निकल बॅकग्राऊंड असलेले विद्यार्थी पाहिजेत त्यांना. सगळ्यात क्लिअरली त्यांनी जे मेन्शन केलं आहे हा शब्द आहे त्यातला, टेक्निकल बॅकग्राऊंड असलेले. ठीक आहे. आणि त्यानंतर काय आहे, those awaiting results of their final examination of prescribed minimum educational or technical qualification should not apply. Final इयरला असलेले ज्यांचा रिझल्ट बाकी आहे अशांनी काही अप्लाय करायचं नाही आहे. नेक्स्ट काय आहे, diploma or degree in engineering will not be accepted. Diploma or degree in engineering will not be accepted in lieu of course completed at apprentices or I T I for the post of level one unless otherwise specified. Degree किंवा डिप्लोमा हे ॲज अ अप्रेंटिस म्हणून ते गृहीत धरले जाणार नाही या ॲक्टनुसार, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून डिग्री डिप्लोमावाल्यांनी काळजी घ्यायची आहे फॉर्ममध्ये अप्लाय करताना. डिग्री डिप्लोमावाल्यांना एक प्रकारे इथे त्यांनी डिनाय केलेलं आहे या ॲडमध्ये वेगळ्या प्रकारचं कुठलं प्र प्रावधान करण्यासाठी. ठीक आहे. Unless graduate act apprentice will not be accepted lieu of course completed at apprentices apprenticeship. ठीक आहे. ग्रॅज्युएट ॲक्ट अप्रेंटिस हा कन्सिडर केला जाणार नाही, म्हणजे जे कोणी डिप्लोमा डिग्री करून वेगळ्या प्रकारचं अप्रेंटिसशिप करतील आणि इथल्या या ॲडमध्ये अप्रेंटिसशिपच्या म्हणजे या जागेवरती क्लेम करण्याचा प्रयत्न करतील अशांना इथे एंटरटेन केलं जाणार नाही, हे त्यांचं म्हणणं आहे. आणि हा पॉईंट नंबर डी जो आहे तो स्पेशली आहे जे कोणी एम बी डिव्हिजनचे जे आहेत, M B division North Railway are allowed to apply against the C E N. म्हणजे ह्या सेक्टरमधल्या किंवा ह्या रिजनमधल्या विद्यार्थ्यांना स्पेशली त्यांनी अलाउड केलेलं आहे ह्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये पास करणं म्हणजे अप्लाय करण्यासाठी. पण ते बी कोणते, ज्यांनी सातवी पास केली ॲटलिस्ट. जे कोणी एन बी डिव्हिजनमध्ये स्टा कॅन्टीन स्टाफ आहेत त्यांनी कमीत कमी सातवी पास असणं आवश्यक आहे. पण इतर लोकांना एकतर टेन्थ पास करणं गरजेचं आहे किंवा I T I I T I असणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे त्यांचं म्हणणं आहे. पुढे नेक्स्ट काय आहे तर एक्झामिनेशन फी. एक्झामिनेशन फीमध्ये काय आहे तर बघा, candidates applying for the post E N have to pay the prescribed fee as per their category detail shown below. तर पहिलं सिरियल नंबरमध्ये काय आहे, for all candidates except except fee concession categories mentioned below at serial number two. Serial number टूमध्ये च्या व्यतिरिक्त जे कोणी अप्लाय करणार आहेत, out of this fee of five hundred amount five hundred amount of rupees, म्हणजे सांगायचं म्हणजे जे कोणी अनरिझर्वड कॅटेगरी आहेत, ठीक आहे, अनरिझर्वड असतील किंवा या खाली सिरियल नंबर टूमध्ये मेन्शन केलेल्याच्या व्यतिरिक्त जे कोणी असतील त्यांना पाचशे रुपये फी भरायची आहे. ठीक आहे, किती भरायची आहे, पाचशे रुपये. आता माझ्या माझ्या अंदाजे आता बघा की कोण असणार आहे याच्यामध्ये, एकतर अनरिझर्वड कॅटेगरीमधले म्हणजेच ओपनमधले, त्यानंतर ओ बी सीमधले, ठीक आहे, ओ बी सीमधले मेल आणि जनरलमध्ये जेवढे आहेत ते सर्वच. ठीक आहे, त्याच्यानंतर काय आहे त्यांचं म्हणणं, out of this fee of five hundred म्हणजे या पाचशे रुपयापैकी an amount of rupees four hundred shall be refunded in due course duly deducting bank charges as applicable on appearing appearing in C B T. म्हणजेच काय म्हणणं आहे यांचं, तुम्ही जेव्हा एक्झामला अपिअर होणार, ठीक आहे, अपिअर झाल्यानंतर काही दिवसानंतर तुम्हाला या पाचशे रुपयापैकी चारशे रुपये वापस करणार आहे रेल्वे. काय करणार आहे, वापस करणार आहे, म्हणजे तुमची अमाऊंट रिफंड होणार आहे. नेक्स्ट सिरियल नंबर टूमध्ये काय आहे की पी डब्ल्यू बी डी म्हणजेच दिव्यांग, फिमेल म्हणजेच महिला, transgender, ex serviceman candidates and candidates belonging to S C or S T, minority communities, economically backward class म्हणजे ई बी सी. ठीक आहे, E B C. Caution to candidate, E B C should not be confused with O B C or E W S. ठीक आहे, म्हणजे ई बी सी ही वेगळी कॅटेगरी आहे, इकॉनॉमिकली बॅकवर्ड सेक्शन जे आहेत ते वेगळे आहेत, ते ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी सोबत त्यांचं तुम्ही कन्फ्युजन करून घेऊ नका. तर अशा लोकांना अडीचशे रुपये भरायचे आहेत. किती भरायचे आहेत, अडीचशे रुपये भरायचे आहेत. आणि नंतर काय आहे, this fee of rupees two fifty shall be refunded in due course due duly deducting bank charges as applicable on appearing C B T. म्हणजे यांना अडीचशे रुपयापैकी अडीचशे रुपये पूर्ण हे फी वापस मिळणार आहे, हे त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, हे आपलं एक बेसिक आता आपण याच्यामध्ये माहिती घेतलेली आहे.